होळीच्या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस यांचे दहन होवो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य आणि शांती नांदो. होळीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू संस्कृतीत सणांची काही कमतरता नाही. प्रत्येक सणांचे त्या त्या वेळेला हवामानातील बदलानुसार आपल्या पूर्वजांनी नियोजन केले आहे. आपले प्रत्येक सण आनंदी, उत्साही वातावरणात तसाच अर्थपूर्णही असतो. मराठी महिन्यातील शेवटचा महिना फाल्गुन, त्यात येणारा हा सण म्हणजे होळी. या शिशिर ऋतूत झाडांची पानगळ होते. ती पडलेली पानं, झाडांच्या काड्या या होळीमध्ये जाळून टाकल्या जातात, जेणेकरून आपला परिसर स्वच्छ होईल व पर्यावरणाचे रक्षण होईल. या सणांना holikadahan किंवा होळी, शिमगा, शिमगोत्सव, फाल्गुन, कामदहन अशी वेगवेगळी नावे आहेत. होळीचा संदर्भ काही पौराणिक कथा प्रचलित आहेत. भगवान विष्णूंचा भक्त असणारा प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपू यांनी धाडलेल्या होलिकेचा भगवान विष्णूंनी वध केला होता. होलिकेला वर होता की तिला अग्नी जाळू शकणार नाही, परंतु तिने या शक्तीचा दुरुपयोग केला. प्रल्हादाला जाळण्यासाठी मांडीवर घेऊन अग्निकुंडात प्रवेश केला. परंतु भगवान विष्णूंच्या नामस्मरणाच्या प्रभावाने प्रल्हाद बचावला आणि होलिकेचे दहन झाले, अशी आख्यायिका प्रचलित आहे. दुसरी गोष्ट अशी की भगवान श्रीकृष्णाने बालरूपातच पूतना या राक्षसनीचा वध केला होता. मग नगरवासीयांनी तिला होळी करून जाळून टाकले. तिसरी कथा अशी की शिवशंकरांना दुष्ट प्रवृत्त करण्यासाठी मदनाने म्हणजेच कामधीराने प्रयत्न केले, तेव्हा भगवान शंकर क्रोधित झाले आणि मदनाला भस्म केले. त्यामुळे होलीला कामदहन असेही नाव आहे. या कथावरून असे दिसून येते की वाईटावर किंवा दुष्ट प्रवृत्तीवर चांगल्या गोष्टींचाच म्हणजेच सद्गुणांचाच विजय होतो. शेतकरी हा सण मोठ्या उत्साहात साजरे करतात. शेतात आलेले पीक अग्निदेवतेला अर्पण करतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी येणारा सण म्हणजे धुलिवंदन. या दिवशी आपापसातले मतभेद विसरून सर्वजण एकत्र येतात व रंगांची उधळण करतात. हूताशनि पौर्णिमा म्हणजेच होळीचे वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्व काय, तर उन्हाळा सुरू होत असतो. जमीन भाजून निघते, तिच्यातून उष्ण वाफारे निघतात. घराभोवती पानांची कुजलेली घाण तशीच असते आणि ती आरोग्याला हानिकारक असते. म्हणूनच तिची होळी करणे आवश्यक आहे. स्वच्छता ही एकदा करून पूर्णत्वास जात नसते, ती पुन्हा पुन्हा करावी लागते. त्याचीच आठवण करून देणारा सण म्हणजे होळी. उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञतेने केलेला प्रणाम म्हणजे होळी. ऋतुराज वसंत ऋतूचे आगमन म्हणजे होळी. हा सण कसा साजरा करतात, तर या दिवशी अंगणात थोडी जागा सारवून त्याभोवती रांगोळी काढून मधोमध शेणाच्या गोवऱ्या, त्यात एक एरंडाची फांदी ठेवतात. एरंडाचा एक दांडा उभा करतात.
त्याच्याभोवती लाकडे गोवऱ्या रचतात. त्यांची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. ग्रामीण भागात सगळेजण एकत्र येऊन गोवऱ्या, लाकडे गोळा करून सार्वजनिक होळी करतात. पूजा करून नंतर त्यात एक नारळ अर्पण करतात. खोबऱ्याच्या वाट्या भाजून प्रसाद वाटतात. प्रत्येक सेवेकराने आपल्या घरासमोर मोकळ्या जागेत छोटी होळी नक्की पेटवावी. नंतर हातात पाणी घेऊन मला व माझ्या कुटुंबियांना सुखशांती मिळावी यासाठी मी होळीचे पूजन करत आहे असा संकल्प करावा. त्यानंतर घरातील विस्तवाने होळी पेटवावी. पंचोपचार पूजा करून नैवेद्यही समर्पित करावा. खोबऱ्याची वाटी आणि नारळ भाजून त्याचा प्रसाद घ्यावा. होळी या सणाच्या निमित्ताने मनुष्याने आपल्या अंगी असलेले वैगुण्य, दोष, प्रवृत्ती यांची होळी करावी. संपूर्ण मराठी वर्षाच्या शेवटी हा सर्व गोष्टी सोडून द्याव्यात हाच या सणाचा उद्देश आहे. म्हणूनच होळीच्या दिवशी आपणही आपल्या मनातील वाईट विचार, राग, मतभेद, द्वेष याला होळीमध्ये दहन करूया. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य आणि शांती नांदो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.